हाय फ्रेंड, नमस्कार. चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला, माझे नाव उषा. तर माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला, आज मी बनवणार आहे कुरकुरीत असा हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा. आपल्याला उपवासालाही चालतो आणि नेहमीसाठी चालतो. तर तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकतात किंवा रोजही तुम्ही हे बनवून ठेवू शकतात. एकदा बनवून ठेवलं ना तर तुम्ही सहज 7-8 दिवस त्याला काहीच होत नाही, एवढा कुरकुरीत आपला ठेचा बनतोय. तर चला, ठेचा बनवण्यासाठी मी घेतलेले आहे इथे हिरवी मिरची, 9-10 मी हिरवी मिरची घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे त्याच्यात आणि त्यामध्ये खलबत्त्यात कुटल्यानंतर ठेचाची टेस्ट खूप छान येते. तर मी खलबत्ता घेतलेला होता, मिक्सरपेक्षा खलबत्त्यात टेस्ट छान येते. एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. ही हिरवी मिरची आहे आणि आता हे शेंगदाणे ना मी थोडेसे ना भाजून घेणार आहे बारीक गॅसवरती. जास्त भाजायचे नाही याला, थोडेसेच भाजायचे. बारीक गॅसवरती मी छानपैकी याला भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तर एकदम बारीक बारीक याला भाजलेला आहे. आणि बघा, हे आता मी थोडीशी जाडसर कुटून घेतले मिरची आणि यामध्ये ना साल काढून मी शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटीभर. तर ते शेंगदाणे आता मी थोडेसे जाडसर करून घेतलेले आहेत. जाडसर केले ना याला टेस्ट खूप छान येते. आणि आता चला आपण याला ना फ्राय करून घेऊया थोडंसं गरम कढईमध्ये. तर चला, मी कमी गॅसवरती कढई ठेवलेली होती. तर यामध्ये ना 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे मी. तर बघू शकता तुम्ही, 2 पळ्या मी ह्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर आणि चला आता आपल्याला ना हे ठेचा बनवलेला ना ठेचा टाकायचा आहे आपल्याला फ्राय करायला. तर बघू शकता तुम्ही, बारीक गॅस करायचा, आपला ठेचा करपला नाही पाहिजे याची काळजीपूर्वक गॅस कमी करायचा. म्हणजे आपला जर ठेचा करपला ना तर छान लागणार नाही, छान लागणार नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्या प्रमाणात मी ठेच्याला बारीक गॅसवरती छान थोडा वेळ 2 मिनटं फ्राय करून घेतलेला आहे. आणि आपल्याला मिरचीत जे पाणी असतं ना, ते मिरचीतलं पाणी ना पूर्णपैकी फ्राय केलं ना बारीक गॅसवरती कुरकुरीत आपली मिरची छानपैकी त्यातलं पाणी गेल्याच्यानंतर मिरची कुरकुरीत होती. तर तुम्ही बघू शकता, तर छानपैकी आपली मिरची फ्राय व्हायला लागली. आणि फ्राय होता होताना यामधून छानपैकी असा सुगंध येत आहे, खूप छान वास येत आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण यामधलं मिरचीचं पाणी पूर्ण ओसून घेतलेलं आहे. आणि बघा तुम्ही, एवढी छान कुरकुरीत आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रवासाला जाताना 8 ते 10 दिवस हा ठेचा टिकू शकतो, एवढा छान कुरकुरीत आपला ठेचा होतोय. आणि आपल्या ताटाची शान बनवण्यासाठी हा ठेचा खूप आवडीने बनवला जातो आणि 1-2 पोळी एक्स्ट्रा खाल्ल्या जाते. हा एवढा छान ठेचा आहे. तर तुम्ही हा ठेचा नक्कीच करून बघा आणि कसा झाला हे मला सांगा. तर बघा तुम्ही, एवढा छान मी गरम गरम असा ठेचा बनवून घेतलेला आहे. आमच्या घरी खूप आवडतो असा ठेचा. तर चला तुम्ही ट्राय करा, कसा झाला म्हणून नक्की सांगा. तर चला परत भेटूया नवीन एका रेसिपी.